मी सोलापूर, माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आला. या पत्रकार परिषदेमध्ये माझे सहकारी राठोड साहेब, रेखा अडकी, शिकलगर साहेब, विठ्ठल कुराडकर, माझ्या भगिनी माता, त्याचबरोबर सर्व सहकारी कोटासाहेब, आज या माध्यमातून एक संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे की सोलापूरचा विकास हा आपण स्वतःहून करायचा आहे. सोलापूरचा विकास आपणहून आपल्या माध्यमातून करण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी 15 दिवस 5 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी प्रत्येक सरकारी खात्याच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना समस्यांचे निवेदन देणं, त्याचबरोबर 21 फेब्रुवारीपासून 20 मार्चपर्यंत सोलापूर शहरातील 177 झोपडपट्ट्यांचा संपर्क दौरा, या माध्यमातून समस्याबरोबर कार्यकर्त्यांना संकलन करणं आणि विशेष करून जे भेडसावत आहे आपल्याला की सोलापूर महानगरपालिकेच्या साधा आराखडा बाबतीमध्ये सत्ताधारी लोकप्रतिनिधी आमदार मागणी करतो मुदत द्या, सत्ताधारी पक्षाचा शहर अध्यक्ष मागणी करतो की मुदत द्या, अशी अवस्था आलेली आहे. म्हणून या बाबतीमध्ये आपण पूर्ण या 1.5 महिन्यामध्ये कालावधीमध्ये संपर्क अभियान आंदोलन दौरा हा कार्यक्रम आहे. आणि त्याचबरोबर मुख्य भेडसावणारा विषय बेकारीचा, सुशिक्षित बेकारांचा, मुलींचा आणि अशिक्षित बेकारांचा, कामगारांचा, महिलांचा एक महामेळावा घेऊन जवळजवळ सोलापूर बेकारमुक्त करण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही या अभियानामध्ये करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.